आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटाचे माजी नगरसेवक नितीन जांभळे यांनी या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची मागणी वरिष्ठांकडे केल्याची सूत्रांची माहिती आहे. नितीन जांभळे इचलकरंजी विधानसभा लढले तर एक नवीन नेतृत्व मतदारसंघाला मिळू शकते. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे भाजपाचे आमदार घडले. या मतदारसंघावर काँग्रेसचा मोठा विजय होता, पण गेल्या 10 वर्षापूर्वी भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते सुरेश हळवणकर यांनी आवाडे यांना धक्का देत विजयाचा गुलाल सुरेश हळवणकर यांनी लावला. पण गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये काँग्रेसला सोडचिठ्ठी देत प्रकाश आवाडे यांनी आपल्या स्वतःच्या ताराराणी आघाडी पक्षाकडून निवडून आले होते. त्यांनी भाजपाला पाठिंबा दिला होता, पण आता आवाडे व हळवणकर एकत्र असल्यामुळे भाजप ही जागा कोणाला देणार असा सवाल निर्माण झालाय. तर एकीकडे शरद पवार गटाचे कट्टर कार्यकर्ते, युवा नेतृत्व माजी नगरसेवक नितीन जांभळे यांनी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे तिकीट मला मिळावे यासाठी वरिष्ठांकडे पाठपुरावा केल्याची माहिती सूत्रांकडूनही समजते. इचलकरंजी मतदारसंघामध्ये एक नवीन नेतृत्व आल्यामुळे प्रस्थापित आमदारांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. युवा नेतृत्व नितीन जांभळे यांनी आजवर प्रामाणिकपणे नगरसेवक पद भूषवले, तर त्यांचे वडील माजी आमदार अशोक जांभळे यांनी सुद्धा आमदारकी पद भूषवलं आहे. तर नितीन जांभळे विधानसभेमध्ये शरद पवार राष्ट्रवादी गटाकडून उभारले तर चांगली निवडणूक पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या विधानसभेला महायुती विरुद्ध महाआघाडी असा सामना होणार आहे. पण महाविकास आघाडीकडून कोणाला तिकीट मिळणार? तर राष्ट्रवादी पवार गटाकडून जर नितीन जांभळे यांना तिकीट दिले तर त्यांची युवा वर्गात एक नवीन क्रेज निर्माण झाली आहे. त्यामुळे होणाऱ्या विधानसभेला निवडणुकीमध्ये चांगलीच रंगत येणार आहे. माजी नगरसेवक संजय तेलनाडे सुद्धा इलेक्शनची जोरदार तयारी करू लागले. सोशल मीडियावर युवा आमदार म्हणून त्यांची जोरात चर्चा आहे. तर एकीकडे भाजपाचे शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांची सोशल मीडियावर सुद्धा युवा आमदार म्हणून पोस्ट दिसू लागली आहे. दमदार आमदार, मामा आमदार अशा पोस्ट सध्या युवा वर्गातून फिरू लागले. यातील युवकांमध्ये सध्या सोशल मीडियावर आमदार कोण होणार याची चर्चा होऊ लागली आहे. या निवडणुकीमध्ये कोण निवडून येणार, मतदार राजा कोणाला कौल देणार व या 2024च्या विधानसभेमध्ये कोण आमदार होणार हे येणाऱ्या काळातच कळेल.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर 7276748003.